गुढीपाडव्याचं औचित्य साधत महाविकास आघाडी मविआनं आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात जागा वाटप जाहीर केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकवीस, काँग्रेस सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष दहा जागांवर निवडणूक लढवणार आहे अशी घोषणा महाविकास आघाडीनं आज केली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत मविआनं ही घोषणा केली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेचं केंद्र असणाऱ्या भिवंडी आणि सांगली या काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघांचा तिढा आता सुटला आहे. भिवंडीची जागा शरदचंद्र पवार पक्षाला तर सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देण्यात आली आहे अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. जागा वाटपातल्या एकाही जागेबाबत मविआत मतभिन्नता नाही, एकमतानं या जागा वाटप करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी सांगितलं.
अठ्ठेचाळीस जागा आहेत, यापैकी एकाही जागेवर आता मतभेद किंवा मतभिन्नता नाही, तो एक वाटत आहे. त्यामुळे ते सांगली असेल किंवा आणखीन काय असेल, याचं जे वाचन केलं त्या सगळ्याचा निर्णय एकमताने झालेला आहे.
डोळ्यासमोर ठेवून जागा वाटप करण्यात आलं असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
जिंकण्याचं एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवल्यानंतर
संविधानाचं रक्षण करण्यासाठी तसंच लोकशाहीसाठी एकत्र आल्याचं देखील ते म्हणाले.
एका क्षणानंतर या सगळ्या महत्वाकांक्षांना आणि इच्छेला आवर घालून आपण कशासाठी आणि कोणासाठी लढतोय ते डोळ्यासमोर ठेवून लढावं लागतं आणि जिंकावं लागतं. आता कोणाच्याही मनात कोणतेही प्रश्न राहिलेले नाहीत. सगळेजण जोमाने कामाला लागलेले आहेत. महाविकास आघाडी जास्तीत जास्त व्यापक कशी होईल त्या दृष्टीने आम्ही आटोकाट प्रयत्न केले आणि मला खरंच या सर्व आमच्या सहकाऱ्यांना धन्यवाद द्यायचे आहेत, कारण त्यांनी एकही जागा न मागता पूर्णपणाने देशाच्या घटनेचं रक्षण करण्यासाठी आणि लोकशाही वाढवण्यासाठी एक ताकद जी आम्ही उभी करतो त्या ताकदीमध्ये त्यांची सुद्धा ताकद ही जोडली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र आली आहे असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. मित्रपक्षाला गेलेल्या भिवंडी आणि सांगली मतदारसंघात काँग्रेसचे कार्यकर्ते मविआच्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करतील असंही त्यांनी सांगितलं. पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा मविआ जिंकेल असा विश्वास व्यक्त करत मतांचं आणि पक्षांचं विभाजन करणाऱ्या भाजपा विरोधात जनता मतदान करेल असं वातावरण असल्याचं देखील पटोले म्हणाले.
विकास आघाडी आहे. जागावाटपाचा हा तिढा जो आहे आज आम्ही आज संपुष्टात आणलेला आहे. मोठं मन करून आमच्याही कार्यकर्त्यांनी देशामध्ये भाजपचं सरकार आणि नरेंद्र मोदीचं सरकार हे सत्तेतून बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातला एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे आणि महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रातून भाजपचं पाणी करणं, त्याला सत्तेच्या बाहेर काढणं आणि राज्याच्या जनतेला, कारण की आज राज्यातलं जे सरकार आहे भ्रष्टाचारी सरकार आहे, केंद्रातलं सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे, त्याच्यामुळे काँग्रेस या महाविकास आघाडीमध्ये ज्या सांगली भिवंडी आपल्या जागेचा उल्लेख आपण करताय, आमचे सगळे कार्यकर्ते एकजुटीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार.
या पत्रकार परिषदेला शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत, शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतले सर्व प्रमुख नेते उपस्थित होते.